आज काय अपक्ष भरलेला आहे. आज पहिलाच अर्ज माझा आहे. बरंच काय काय इथं प्रशासनाचं क्रिटिकल काम आहे. प्रशासन म्हणजे गेल्यावर प्रत्येक वेळी उमेदवाराला नवीन नवीन अर्ज भराय माणसं येतात, त्यांना म्हणजे जे माहिती द्यायची ती माहिती दिली जात नाही आणि त्याच्यामुळं सकाळ धरणं म्हणजे 11 वाजल्यापासून 3 वाजेस्तोवर त्रास झाला त्या गोष्टीचा. मी आता साहेबांना बोललो म्हणजे त्या संदर्भात साहेब म्हणले ते ठीक आहे. मग कुणी सांगितलं? आता कुणी सांगितलं प्रांतांना आम्ही कसं सांगणार? कुणी सांगितलं? समोरच सांगितलं ना आम्हाला.
कागदपत्राची देखील बऱ्याच अडचणी येतात.
बऱ्याच बऱ्याच अडचणी आहेत, मोठ्या प्रमाणात अडचणी आहेत. नवीन माणसाचं म्हणजे काम नाही इथं फॉर्म भरणं.
किती नंबर मधून
प्रभाग क्रमांक 11 मधून भरलेला आहे.
पक्ष भरलाय का पक्ष?
अपक्ष, अपक्ष.
सातारा विकास आघाडीकडून काय
अजून काय नाही तसं. ही सातवी वेळ आहे म्हणजे लेवे फॅमिली सात वेळा आता हे झालं, 7 पूर्ण झालं, आता आठवी वेळ झाली. म्हणजे 40 वर्ष झालं सातारा लेवे घराण्याचं ते नगरसेवक पद आहे. आता आठवी वेळ आहे.
आणि आता कुठला मुद्दा घेऊन तुम्ही उमेदवार?
काय नाही, जो माझा जो प्रभाग आहे त्या प्रभागाचे 2 तुकडे झाले. त्यातला अर्धा प्रभाग व्यंकटपुरा बाजूला झाला आणि चिमनपुरा बाजूला झाला. त्यामुळे मी व्यंकटपुऱ्यातनं कामं केल्यात म्हणल्यावर मी मागणी केली आहे भाजपकडे, देतील न देतील, पण मी आता माझा अपक्ष म्हणून भरून टाकतो.
भावी नगराध्यक्ष कसा असावा? काय वाटतं?
भावी नगराध्यक्ष चांगला असावा, त्याला सातारची जाण असावी, अशा पद्धतीचा नगराध्यक्ष असावा. त्यांना माहिती पाहिजे म्हणजे सातारा कसा आहे आपला. एक तर आपला चढाचा भाग असल्यामुळं मोठ्या प्रमाणात पाणी बिणी, त्यामुळं त्या पद्धतीचा नगराध्यक्ष चांगला असावा.
अण्णा, सातारासाठी तुमचं काय विजन राहणार पुढे?
सातारासाठी विजन, मी माझं विजन आहे ते देत प्रांतांकडे दिलेलं आहे. मी काय करणार आहे माझ्या प्रभागात त्याचं विजन म्हणजे 1500 अक्षरात सांगितलंय काय तुम्ही तो विजन आहे पुढचं, ते विजन मी दिलंय त्यांना.
अण्णा, तुमच्या प्रभागात मंगळवार तळे येतो का?
हा, मंगळवार तळे येते, रामाचा गोट येतो, व्यंकटपुरा येतो, धुमाळ आळी येते, गडकर आळी येते, सह्याद्री पार्क येतं, समाधीचा माळ येतं.
मंगळवार तळ्यामध्ये गणेश विसर्जनासाठी प्रतिबंध केलेले आहे उच्च न्यायालयाने. साताऱ्यातल्या मंडळांना अन्य कुठेही तलाव उपलब्ध नाही, तर तुमच्या माध्यमातून तुम्ही काय?
जे नगरपालिका प्रशासन आहे त्यांना वारंवार सांगितलंय, पण तळ्यात विसर्जन करू नये ह्या मताचा मी सहमतच आहे आणि त्याच्यासाठी मी बॅरिकेटिंग केलेलं आहे सो खर्चात सातारा नगरपालिका मंगळवार तळ्याला.
पण गणेशोत्सव मंडळांसाठी तलाव दुसरा उपलब्ध व्हावा या.
नाही, जागा बघून करायचं ना, त्याचा त्या त्या पद्धतीचे प्रयत्न होतील.
मंगळवार तळे पोस्ट ऑफिस जे आहे त्याचं पण स्थलांतर झालेलं आहे, ती पण अद्याप इमारत परत आलेलं नाहीये.
नाही, नाही, तिथं बिल्डिंग बांधून झालेली आहे, पण काय पोस्ट ऑफिसकडून काय तांत्रिक अडचणी आहेत त्यामुळं ते प्रॉब्लेम फक्त राहिलेला आहे. त्यांनी सांगितलं होतं पोस्ट ऑफिसला संडास बाथरूम पाहिजे, आपण संडास बाथरूम बांधलेलं आहे तिथं, पण ते पोस्ट ऑफिस काय अजून भाडं नगरपालिका म्हणते 10,000 पाहिजे आणि त्यांचं म्हणणं आहे की 3,000 रुपये देतो आपण.
तुम्ही ज्या प्रभागाचं प्रतिनिधित्व करणार आहात आगामी काळात, ज्यासाठी तुम्ही उमेदवारी अर्ज भरलाय, तिथं शहर बस सेवा पण उपलब्ध नाही.
इलेक्ट्रिक करणार आहेत आता नगरपालिकाच करणार आहे असं मुख्याधिकाऱ्यांनी सांगितलं होतं बापट साहेबांनी, त्याच्यावर बघू आपण आता.
अण्णा, हे प्रभाग रचना जी केली आहे ही किचकट आहे का आपलं सोपे?
किचकट आहे, किचकट, एकदम किचकट.
म्हणजे पूर्वी ज्यांनी जिथं नगरपालिकेत उभा राहिले त्यांना
काय झालंय माहितीये का, माझ्या प्रभागात म्हणजे जिथं मी राहतोय ते रांगोळी कॉलनीचं पण मतदान तिथं आलेलं आहे.
तर तुम्ही हरकती घेतल्या नाहीत, त्याच्यावर काय उपाय योजना?
हरकती घेतलेल्या आहे. काय नाही, अजूनही कुठला बुधवार नाक्याचं येतंय मधनं, कुठं खारीवीर येते, कुठं राजवाडा येतोय, अशा पद्धतीचा यादव गोपाळ पेठ येते, असे वेगवेगळी पानं लागलेली आहेत त्यात मतदार यादीत.